नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा पुन्हा आपले परत स्वागत आहे. बघा काय माहिती आहे, आंतरजिल्हा बदली प्रक्रियेसंबंधी महत्त्वपूर्ण माहिती आहे आणि आंतरजिल्हा बदली टप्पा 3 केव्हा सुरू होणार आहे या संबंधीचा व्हिडिओ आहे. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीनच असाल तर खाली दिलेल्या लाल सबस्क्राईब या बटनवर क्लिक करा आणि समोरील घंटीवर प्रेस करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, आंतरजिल्हा बदली टप्पा 3 व जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेच्या अनुषंगाने प्रहार शिक्षक संघटनेची ग्रामविकास स्तरावर नुकतीच यशस्वी चर्चा पार पडली. या प्रसंगी संघटनेच्या वतीने दोन्ही बदली प्रक्रियेच्या अनुषंगाने काही प्रमुख व महत्त्वपूर्ण मागण्या ग्रामविकास विभागाचे प्रधान गुप्ता साहेब यांच्या समक्ष मांडण्यात आल्या होत्या. या सर्व मागण्यांची ग्रामविकास विभागाच्या वतीने सकारात्मक दखल घेण्यात आली आहे. यापूर्वी संघटनेच्या वतीने यावर्षीच्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेबाबत भाग 1 अंतर्गत ग्रामविकास स्तरावर वृत्तांत देण्यात आला होता. तसेच आंतरजिल्हा बदली टप्पा 3 बाबतचा उर्वरित सविस्तर वृत्तांत भाग 2 अंतर्गत या ठिकाणी दिलेला आहे. तर बघा, आंतरजिल्हा बदली प्रक्रिया मे मध्ये पुन्हा कार्यान्वित होणार. जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया 2019 यापूर्वी सुरू झालेली होती. दिनांक 8 मार्च 2019 शासन परिपत्रकानुसार दिनांक 25 मार्च रोजी जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेचे पोर्टल कार्यान्वित होणार होते. मात्र लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2019 राज्यात 4 टप्प्यात होणार असल्याने व निवडणूक कामी शिक्षक कर्मचारी कार्यरत असल्याने निवडणूक प्रक्रियेत बदली प्रक्रियेने अडचण येऊ नये या दृष्टीने शासन स्तरावरून जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेला तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. मात्र जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया निश्चित असून राज्यातील चौथ्या टप्प्याचे मतदान दिनांक 29 एप्रिल 2019 रोजी पूर्ण झाल्यावर मे मध्ये जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेची तात्पुरती स्थगिती उठणार असून बदली प्रक्रिया पुन्हा कार्यान्वित होणार आहे. प्रहार शिक्षक संघटनेने जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेच्या अनुषंगाने शासन स्तरावर केलेल्या महत्त्वपूर्ण मागण्या नव्याने सुरू होणाऱ्या बदली प्रक्रियेत घेण्यात येणार आहे. आंतरजिल्हा बदली टप्पा 3 बाबत काय महत्त्वपूर्ण माहिती जाणून घ्या. आंतरजिल्हा बदली टप्पा 3 प्रक्रिया यापूर्वीच पूर्ण झाली असली तरी या प्रक्रियेच्या बदली याद्या मात्र निर्गमित करण्यात आलेल्या नव्हत्या. तथापि प्रत्येक जिल्हा परिषदेला आंतरजिल्हा बदलीची इनकमिंग व आउटगोईंग संख्या CO लॉगिनला पाठविण्यात आलेली होती. मात्र या बदली प्रक्रियेवर प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीने आक्षेप घेण्यात आला. बदली प्रक्रिया आवश्यक व न्यायपूर्ण करण्याची मागणी ग्रामविकास स्तरावर बदल्या संघटनेच्या वतीने करण्यात आली. एकूण 34 जिल्हा परिषद अंतर्गत केवळ 2500 बदल्या या टप्प्यात होत असल्याने काही जिल्ह्यात बोटावर मोजणे इतक्याच बदल्या होणार असल्याचे चित्र निर्माण झाले होते. खुल्या प्रवर्गातील शिक्षकांच्या बदल्याने या टप्प्यात ब्रेक लावण्यात आला. पेसा नॉन पेसा याबाबत अन्यायपूर्वक कार्यवाही या प्रक्रियेत झाले दिसून आले. पुढील सर्व बाबीवर प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीने आक्षेप नोंदवून न्यायपूर्वक सर्वसमावेशक बदली प्रक्रिया करण्याची मागणी ग्रामविकास स्तरावर करण्यात आलेली होती. तर बघा, आंतरजिल्हा बदलीची संख्या आता वाढणार आहे. आंतरजिल्हा बदली टप्पा 3 अंतर्गत साखळी व रिक्त पदाची एकच यादी निर्गमित होणार असली तरी यापूर्वी आउटगोईंग व इनकमिंग संख्येवरून साखळी बदलीच्या फेरीत अल्प बदल्या झाल्याचे निदर्शनास आले होते. काही जिल्ह्यात अतिशय कमी किंवा शून्य बदल्या झाले दिसून आले. यात खुल्या प्रवर्गाचा साखळी बदलीतही समावेश नसल्याची बाब पुढे आली होती. तर पेसा जिल्ह्यात रिक्त पदाबाबत अन्यायपूर्ण कारवाई करण्यात आलेली होती. या सर्व बाबीवर ग्रामविकास विभागाचे लक्ष केंद्रित करण्यात आले. बदली प्रक्रिया न्यायपूर्ण व सर्वसमावेशक करण्याची मागणी करण्यात आली. कोकणसह सर्व जिल्ह्याचा समावेश करून सर्व प्रवर्गाचा समावेश करून बदली याद्या निर्गमित करण्याची प्रखर भूमिका संघटनेच्या वतीने घेण्यात आली. आणि त्यानंतर बघा काय, आंतरजिल्हा बदली प्रक्रियेच्या सुधारित याद्या मे अखेर. आंतरजिल्हा बदलीच्या उपरोक्त मागण्याच्या अनुषंगाने बदल करून सुधारित बदली संख्येच्या याद्या मे अखेरपर्यंत निर्गमित होणार आहे. कार्यमुक्ती सुद्धा तात्काळ होणार असून पदस्थापनेची कारवाई मात्र सीओ यांच्या स्तरावरून समुपदेशनाने करण्याची मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आलेली आहे. आता बघा, शिक्षक संवर्गाचे राज्य रोस्टर काय राहील? आंतरजिल्हा बदलीचा प्रश्न कायम मार्गी लावण्यासाठी शिक्षक संवर्गाचे राज्य रोस्टर करण्याची मागणी यावेळी पुन्हा अधोरेखित करण्यात आली. राज्य रोस्टरची गरज आंतरजिल्हा बदलीचा प्रश्न कायम मार्गी लावण्यासाठी आवश्यक असल्याची बाब यावेळी चर्चेला गेली आणि याविषयी सकारात्मक कारवाईची ग्वाही संघटनेला देण्यात आली. लवकरच्या दिशेने शासन स्तरावर कार्यान्वित होणार आहे. त्यामुळे जिल्हांतर्गत आणि आंतरजिल्हा बदली तात्पुरत्या स्वरूपात जी स्थगिती आहे तेच बदली आता मेच्या नंतर होणार, अशा प्रकारचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.